आपली शिक्षक भारती सोलापूर जिल्हा शिक्षकांच्या हक्कासाठी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या 7 मे 2024 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणूक या संदर्भामध्ये निवडणूक अधिकारी व कर्मचारी यांना त्याच्या स्थानिक मतदारसंघापासून ते नियुक्त मतदारसंघापर्यंत ने आण करण्यासाठी शासकीय वाहनाची सोय करण्याबाबत अशा आशयाचं पत्र शिक्षक भारती सोलापूर जिल्हा याच्या वतीने सोलापूर जिल्हा उपाधिकारी मनीषा कुंभार यांना देण्यात आले. या प्रसंगी शिक्षक भारती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुजितकुमार काटमोरे तसेच पदाधिकारी शशिकांत पाटील, श्री शरद पवार, देवदत्त मतकरी, रियाज अत्तार, श्री नितीन रुपनर, मायक्का हक्के, अमोल तावसकर आणि प्राध्यापक Shahu Babar हे उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना श्री अमोल तावसकर आपले मत मांडतात.
सुरू करताना सांगा.
नमस्कार. आज शिक्षक भारती संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष माननीय श्री काटमोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष अत्तार सर, प्राथमिक शहराध्यक्ष मेटकरी सर तसेच सर्व पदाधिकारी यांच्यासमवेत आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. 7 मे रोजी होणाऱ्या मतदानासाठी जे नियुक्त कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्त मतदारसंघामध्ये स्वतःच्या खर्चाने दिनांक 6 मे रोजी सकाळी 8:30 वाजेपर्यंत हजर राहण्याचे आदेश तिसऱ्या प्रशिक्षणादरम्यान देण्यात आले. यापूर्वी नियुक्त मतदारसंघामध्ये ने आण करण्याची व्यवस्था प्रशासनातर्फे करण्यात येत असे, परंतु यावेळी मात्र ही व्यवस्था बदलण्यात आलेली आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांना स्वतःच्या खर्चाने व स्वतःच्या जबाबदारीवर संबंधित मतदारसंघामध्ये हजर राहण्याचे सांगण्यात आलेले आहे. परंतु यामध्ये अनेक प्रकारचे धोके संभवतात. या मतदानाच्या दरम्यान असणारा जो ताण आहे, या तणावामध्ये कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये एखादी अनुचित घटना देखील घडू शकते. त्याचबरोबर सर्व मतदान साहित्य दिनांक 7 तारखेला जमा केल्यानंतर बरेचदा असा अनुभव आलेला आहे की रात्रीचे 11 देखील वाजलेले आहेत. मग रात्री 11 नंतर संबंधित कर्मचाऱ्याने तिथून आपल्या मूळ गावी कसे यायचे हा फार मोठा प्रश्न आहे आणि याच्यातून अनेक चुकीचे किंवा अनेक अडचणीचे प्रसंग उद्भवू शकतात. म्हणून संघटनेच्या वतीने आज माननीय उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार मॅडम यांना संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले आणि त्यातून संघटनेच्या वतीने अशी मागणी केलेली आहे की सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या नियुक्त मतदारसंघामध्ये ड्युटीला जाण्यासाठी प्रशासनातर्फे ने आण करण्याची व्यवस्था करण्यात यावी असे त्यांना विनंतीपूर्वक सांगण्यात आले. त्यावेळी माननीय उपजिल्हाधिकारी यांनी संघटनेला आश्वासन दिले की आम्ही यावर नक्कीच सकारात्मक विचार करून योग्य तो निर्णय घेऊ. धन्यवाद.
यापूर्वी अशी सोय होती का, किंवा अशी सोय जर समजा नसेल तर काही घटना अगोदर काही घडलेत का ज्याचा तुम्ही संदर्भ देऊ शकता का?
नाही, यापूर्वीच्या प्रत्येक निवडणुकीच्या वेळी शासनाकडून कर्मचाऱ्यांना ने आण करण्यासाठी महामंडळाकडून ST बसेसची व्यवस्था करण्यात येत होती आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांना एक प्रकारची सुविधा उपलब्ध व्हायची. यापूर्वी कर्मचाऱ्यांना स्वतःच्या जबाबदारीने जा ये करण्यासाठी असे कोणताही आदेश यापूर्वी नव्हता, त्यामुळे कर्मचाऱ्यांना हे जाणं येणं सोयीस्कर होतं. परंतु यावेळी हे नव्यानेच हा आदेश निघाला आहे.
तुमचं मत काय, या आदेशामुळे फायदा काय होईल कर्मचाऱ्यांचा?
काय होतं, बऱ्याच वेळा मागच्या निवडणुकीचा अनुभव आहे. आपला एक सहकारी बार्शीमध्ये काम करत असताना दुर्दैवाने त्याला थोडासा मायनर अटॅक आला, त्याला दवाखान्यात जावं लागलं. शासनाने किंवा प्रशासनाने त्यावेळेस त्याला कुठल्याही प्रकारचं आर्थिक सहकार्य केलेलं नाही. हा अनुभव संघटनेला यापूर्वी आलेला आहे. याच्यामुळं अशा प्रकारची घटना होऊ नये, परंतु जर एखादी घटना घडलीच तर या बाबतीत पूर्ण कर्मचाऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागतो. त्याच्यामुळं वाहतुकीची सुविधा आपण आम्हाला उपलब्ध करून द्यावी अशी आपली मागणी होती आणि उपजिल्हाधिकाऱ्यांनी ती मागणी जवळजवळ मान्य केलेली आहे, मंजूर केलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये असं आदेश निघतील.